सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या Nashik कार्यकारिणीत मोठे फेरबदल करण्यात आले आहे. शिवसेना जिल्हाप्रमुखपदी सुधाकर बडगुजर तर महानगर प्रमुखपदी विलास शिंदे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. शिवसेनेच्या जिल्हाप्रमुखपदी असलेले विजय करंजकर यांची लोकसभा निवडणुकीसाठी वर्णी लागली असल्याचं जवळपास निश्चित झालं असल्यानंच आता जिल्ह्यात या फेरबदल करण्याचा पक्षश्रेष्ठींनी निर्णय घेतला आहे. आता जिल्ह्यात बडगुजर तर Nashik महानगरात पुन्हा शिंदे पॅटर्न उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने राबवण्यात येणार आहे. Nashik महानगरपालिकेतील माजी गटनेते विलास शिंदे यांनी महानगर प्रमुखपदी आज सूत्रे हाती घेतली असून विलास शिंदे यांनी आज महानगर प्रमुख पदाची सूत्रे हातात घेतल्यानंतर शिवसैनिकांनी नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देण्यासाठी मोठी गर्दी केल्याचं पाहायला मिळालं. विलास शिंदे यांना Nashik महानगरपालिकेतील कामकाजाचा मोठा अनुभव आणि कट्टर शिवसैनिक म्हणून विलास शिंदे यांची ओळख आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांपासून पहिल्या फळीतील शिवसैनिकांमध्ये कडवट शिवसैनिक म्हणून विलास शिंदे यांची ओळख आहे. पक्षाच्या अडचणीच्या काळात मातोश्री नेहमीच बाळासाहेबांच्या विचारांच्या शिवसैनिकांना संधी देऊन पुन्हा मोर्चे बांधणीसाठी शिवसेना भक्कम करण्यासाठी तयारी करत असतेच. त्याच अनुषंगाने Nashik मध्ये देखील शिवसेनेकडून हे फेरबदल अपेक्षित होते. होऊ घातलेल्या आगामी लोकसभा निवडणुकीसाठी Nashik मधून शिवसेनेचे उमेदवार दिल्लीत जाणार यासाठी प्रत्येक शिवसैनिक हा प्रयत्न करतोय. मात्र विजय करंजकर यांची लोकसभा उमेदवारी निश्चित मानली जात असल्यानं हे फेरबदल झाले असावी अशी चर्चा आता सध्या शहरात सुरू आहे. सुधाकर बडगुजर यांच्याकडे जिल्हाप्रमुख पदाची धुरा देत सोबत विलास शिंदे यांना महानगर प्रमुख पदाचा कार्यभार देत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या सर्व शिवसैनिकांमध्ये या नियुक्त्यानंतर नवचैतन्य निर्माण झालंय. पक्षानं दिलेली जबाबदारी समर्थपणे पार पाडू शिवसेनेचा भगवा हा गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत फडकत राहील असा आशावाद यावेळी शिवसेनेचे नवनिर्वाचित महानगर प्रमुख विलास शिंदे यांनी माध्यमांशी बोलताना आशावाद व्यक्त केलाय.
जर असेल आणि काम करण्याची जिद्द असेल तर नक्कीच तुम्हाला कुठलंही जे काही आव्हान आहे ते आव्हान सहज आपण पेलू शकतो. आणि गेल्या 29 वर्षापासून शिवसैनिक म्हणून काम करत असताना असे अनेक आव्हानं आम्ही बघितलेले आहेत. ज्यांनी ज्यांनी आव्हान निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यांच्यावरतीच नियतीने आव्हान भविष्यकाळात दिलेलं आहे. आणि शिवसेना हा एक असा वटवृक्ष आहे जे आज आव्हानाची भाषा करतायत त्यांनाच खऱ्या अर्थाने शिवसेनेने इथपर्यंत आणून पोहोचवलं. एवढ्या लायकीचं जे समजतात स्वतःला फार मोठे, त्यांना इथपर्यंत आणून कोणी ठेवले? शिवसेनेने आणि शिवसेनेवरती प्रेम करणाऱ्या नागरिकांनी. त्यामुळे आम्हाला आव्हान वगैरे काही नाही. आम्हाला खंत याची आहे की ज्यांच्यासाठी आम्ही धावलो, ज्यांच्यासाठी आम्ही जीवाचं रान केलं, रक्ताचं पाणी केलं आणि ज्यांच्यावरती शिवसेना प्रमुखांनी, शिवसेना पक्षप्रमुखांनी आणि शिवसेनेच्या वरती प्रेम करणाऱ्या सगळ्या मतदारांनी विश्वास टाकून त्यांना तेवढ्या लेवलला नेऊन पोहोचवलं, त्यांनी शिवसेनेचा घात केला. असो, वेळ निघून जाते. आता मगा सांगितल्याप्रमाणे एखाद्या झाडाला चैत्र महिन्यामध्ये पालवी गळती आणि ते झाड त्याला एकही पान नसतं, परंतु ते जर आपण बघितलं तर दुसऱ्या 2 महिन्यानंतर त्या झाडाला पुन्हा पालवी येते, ते झाड पुन्हा फळ देतं, ते झाड पुन्हा सावली देतं. शिवसेना हा असा वटवृक्ष आहे, त्यामधून येणाऱ्या काळामध्ये नक्कीच या Maharashtra च्या मनामध्ये, Maharashtra तील जनतेच्या मनामध्ये, Nashik जिल्ह्यातील शहरातील जनतेच्या मनामध्ये जो आदर्श शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांनी मुख्यमंत्र्याच्या काळामध्ये निर्माण केलेला आहे, एक वेगळं आदर्श स्थान राजकारणाचं नव्हे तर कुटुंब प्रमुख म्हणून त्यांनी स्थान निर्माण केलेलं आहे. ते स्थान जनतेच्या मनात आहे. परंतु येणाऱ्या काळामध्ये नक्कीच उद्धवजी ठाकरे साहेब हे Maharashtra चे मुख्यमंत्री आपल्याला दिसतीलच जनतेच्या आशीर्वादाने. परंतु या Nashik महानगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, ज्या ज्या ठिकाणी ज्या निवडणुका होतील त्या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार निवडून येतील आणि त्यासाठी आम्ही सर्वजण शिवसैनिक पदाधिकारी, जे प्रमुख पदाधिकारी, ज्येष्ठ पदाधिकारी हे सगळेजण जोमाने कामाला लागलो आहोत. येणाऱ्या काळामध्ये नक्कीच आपल्याला जनतेच्या मनामधलं नेतृत्व दिसेल.
यावेळी सातपूर वासियांनी विलास शिंदे यांचे गुप्ता गार्डन या ठिकाणी सकाळी शुभेच्छा देण्यासाठी मोठी गर्दी केली होती. यावेळी महिला देखील या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महिलांनी देखील विलास शिंदे यांचं औक्षण करून त्यांना या पुढील जबाबदारीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी मोठ्या संख्येने शिवसैनिक हे उपस्थित होते. त्यानंतर Nashik मधील शिवसेना मध्यवर्ती कार्यालय या ठिकाणी देखील नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देण्यासाठी जिल्हाभरातून शिवसैनिक हे दाखल झाल्याचं पाहायला मिळालं. जागर जनस्थानसाठी शुभम बोडके पाटील, Nashik.